आज आम्ही मेथीची भाजी खातो का रे सोमा? मेथीची. तू कार्यक्रमाला नाही गेला मग गावात? हं? नको भाऊ, मळेल कपडे पाहून लोक चेष्टा करतात काय बा. लोकांना बोखंडी बसायला चांगले लागत यार. असे ते मळेल कपडे पाहिले असते, चेष्टा केली असती. त्यालाच माहिती नाही तो कोणत्या पोटचा आहे, पण तो बी चेष्टा करतो गरीबाची. मग मला राग येतो बरं का, पाहू नका मा खरं बोल नाही. ज्याला ऐकावं वाटलं त्यांना ऐकायचं, नाही तर तिकडे जख मारायची आपली नीट. भरपूर व्हिडिओ काढणार आहे. I love you वाले, सोडा की हात माझा दाजीबा कवा फोन करते, त्यांची व्हिडिओ पाहायची. हा, जायचं होतं का? नाही गेला. जेवायला म्हण ना, हात तर कर, जेवायला म्हणा असा. आणि त्याला नाही लावलं जे कपडे त्याचे भरत आहे का रे तरी ना लोक किनस करत्या. लोकांना माहित नाही का तेच दिवस आपल्याला येऊ शकतात म्हणून. आज ही जी किनस केली, उद्या आपली सुद्धा दशा तशी होऊ शकते, सांगता येत नाही, आहे का नाही? हम्म. बरं, पंक्तीत बसावं याच्यापाशी कोणी बसत नाही. बसतीने कडक कपडे, कडक कपडे पाहिजे फक्त. खानदानी नसला चाल, कडक कपड्यावाला, प्युअर लबाड. लोकांना तो हुशार आहे, लोक म्हणते हुशार का आता? अरे तो प्युअर लबाड आहे, तो हुशार आहे का तो? हं? कडक कपड्यावाला. आणि मला अं, म्हणायचंय का एखाद्याना परिस्थिती देवाना तशी त्याला दिली असन हालत, अं, एखाद्याची असन बुवा दैना होईल, मग आपण त्याला काय तिरस्कार करायचा का त्याचा? नाही. पण ते पंक्तीमध्ये आम्ही त्याच्यामुळे लावती नाही त्याला कधी. लोक बेकार आहे काय ते नाच करेन, तिकडे बसले, तो आता कपडे मळेले, तो आता वास सुटलाय, म्हणजे असे लोक आहे. म्हणजे फक्त कडक कपडे, सतरा लपडे तो साहेब. गरिबांना तर दाबूनच टाकलं पार. म्हणून जात जायचं नाही, आपल्या आपल्या घरी भाकर खात जायची, आहे की नाही? भाजी भाकर आपली. जिलेबी आणू का आज तुला? जिलेबी आणू? एवढं ध्यानात ठेवा, गरीबाला जो सांभाळतो तो खरा महात्मा, खरा देव. चांगल्याला तर कोणीही सांभाळीन, चांगल्याला तर कडक कपडेवाले तर कोणीही चहा पाहिजे. अरे गरीबाला चहा पाजतो तो खरा देवाचा अवतार, तो खरा महामानव. हं? काही नुसतेच दानव आहे. हा, काही कर्जबाजारी पण कपडे कपड्याला इस्तरी बिस्तरी मारून वडी कर्ज मोकार बँकेचं, ह्या बँकेचा हप्ता, त्या बँकेचा हप्ता,
अरे सोमा,
म्हणजे तुम्हाला गरीब नाही ओळखू येणार.
पाणी आलं मला प्यायला.
पाणी जिलाबी खाऊन आलाय ना, पाणी दे. आणि अशी गंमत आहे, तो गरीबाला जीव लावित चला, गरीबाची टिंगल करू नका. आणि जो रंजले गांजले ज्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथीची जाणावा. धन्यवाद.